नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करूयात आता दहावी गणित भाग एक वरती, त्यामधलं सहावं प्रकरण, महत्त्वाचं प्रकरण सांख्यिकी. हे प्रकरण सगळ्यात जास्त मार्काला असतं बोर्डाच्या परीक्षेला, तर सांख्यिकीवरती चर्चा करू. त्यामधला सरावसंच सहा पॉईंट पाच आपण बघतोय, ज्यामध्ये आपल्याला वारंवारता बहुभुज कसा काढायचा यावर चर्चा करायची. या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये आपण सरावसंच सहा पॉईंट एक पासून सहा पॉईंट चार वर चर्चा केलेली आहे. अगोदरच्या व्हिडिओ जर तुम्ही नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी अगोदरच्या व्हिडिओची लिंक तुमच्यासोबत शेअर केले. तर जाऊयात सरावसंच सहा पॉईंट पाच कडे, वारंवारता बहुभुज कसा काढायचा ते बघूयात. तत्पूर्वी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी एक आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करून आपला ग्रुप जॉईन करा. त्या ग्रुपवरती मी वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट्स तुमच्यासोबत शेअर करत असतो. बघा या ठिकाणी थोडासा जरा मी ब्राईटनेस कमी करतो. आता मी जरा नीट नाही दिसणार, कमी दिसेल, पण हे सगळं दिसणं गरजेचं आहे फळ्यावरचं. ओके, दिसतंय का नीट बाबा? नीट क्लिअर दिसत नाही अजून. ओके, आता बघा जरा थोडासा, बघा थोडंसं कदाचित क्लिअर दिसणार नाही, हे पुस्तकामध्ये हा प्रश्न असेल ना, आता मी क्लिअर दिसत नाही यार, गडबड सगळे. ठीक आहे ठीक आहे, थांबा एक मिनिटं, थोडा ब्राईटनेस, हा ओके ठीक आहे. बघा हे थोडंसं जरा व्यवस्थित दिसणार नाही कदाचित, पण समजून घेण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी बघा, इथं जर आपण बघितलं, वेगवेगळे प्रश्न आहे. जास्तीत जास्त विद्यार्थी, बघा खालील बहुभुजाचे निरीक्षण करा आणि प्रश्नांची उत्तरं द्या. जास्तीत जास्त विद्यार्थी कोणत्या वर्गात आहेत? आता एकंदरीत लक्षात गेलं ही विद्यार्थी आणि हे समजा आपण काय करू, हे वर्ग दिलेले आहेत बाबा त्याचे. बघा आता या ठिकाणी जास्तीत जास्त विद्यार्थी कुठल्या वर्गामध्ये आहेत? आता विद्यार्थ्यांची संख्या बघा, इथं साठ हा आकडा मोठा आहे, ही विद्यार्थ्यांची संख्या जास्त. आता ही कुठल्या वर्गामध्ये दिसते इथं साठ ते सत्तर वर्गामध्ये, बरोबर ना? साठ ते सत्तर या वर्गामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची संख्या दिसते, म्हणून इथं आपलं उत्तर येणार साठ ते सत्तर. ठीक आहे. शून्य वारंवारता असणारे वर्ग लिहा. आता वारंवारता जी आहे ती शून्य, शून्य वारंवारता बघा, इथं एक शून्य वारंवारता आहे आणि इथं एक शून्य दिसते. काय, वीस ते तीस आणि शंभर ते नव्वद ते शंभर, वीस ते तीस आणि नव्वद ते शंभर. एकदम सोपा विषय मित्रांनो, काय अवघड नाही. आला तर दोन ते आला तर दोन मार्काला येईल बाबा, चार प्रश्न विचारले जातील. पुढचा, पन्नास विद्यार्थी संख्या असणाऱ्या वर्गाचा मध्य किती? आता पन्नास विद्यार्थी संख्या, पन्नास इथे आहे, ही विद्यार्थी संख्या इथे आहे, याचा वर्गमध्य, वर्गमध्य म्हणजे काय, पन्नास ते साठचा वर्गमध्य किती, पन्नास आणि साठच्या मध्ये येतात पंचावन्न, मग बाबा किती, पंचावन्न वर्गमध्य. ठीक आहे, पन्नास विद्यार्थी संख्या असणाऱ्या वर्गाचा वर्गमध्य, वर्गाचा मध्य किती बाबा, पंचावन्न आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे आपल्याला काय दिला प्रश्न, वर्गमध्य पंच्याऐंशी असणाऱ्या वर्गाची खालची व वरची वर्गमर्यादा लिहा. आता वर्गमर्यादा वर्गमध्य किती, पंच्याऐंशी, म्हणजे ऐंशीच्या नव्वद, ऐंशी आणि नव्वदच्या मध्ये येतं पंच्याऐंशी. मग पंच्याऐंशी वर्गमध्य कोणाचा असणार आहे बाबा, पंच्याऐंशी वर्गमध्य असणार आहे ऐंशी आणि नव्वदचा. मग आता याची खालची आणि वरची वर्गमर्यादा काय बाबा, खालची वर्गमर्यादा जी आहे, खालची वर्गमर्यादा खालची वर्ग मर्यादा जी आहे ती काय असते बाबा, ऐंशी ते पंच्याऐंशी हजार वर्ग असेल तर ऐंशी ते नव्वद जर का हा वर्ग असेल तर ऐंशी खालची वर्ग मर्यादा, नव्वद वरची वर्ग मर्यादा. खालची वर्ग मर्यादा किती ऐंशी आणि वरची वर्ग मर्यादा काय, वरची वर्ग मर्यादा वरची वर्ग मर्यादा बरोबर नव्वद. हे सोपे सोपे प्रश्न आहेत मित्रांनो. ऐंशी ते नव्वद गुण मिळवणारे विद्यार्थी किती बघा. आता ऐंशी ते नव्वद गुण मिळवणारे विद्यार्थी, ऐंशी ते नव्वद गुण मिळवणारे विद्यार्थी बघा इथं ऐंशी ते नव्वद गुण मिळवणारे विद्यार्थी किती या ठिकाणी दिसतात पंधरा. पंधरा विद्यार्थ्यांना ऐंशी ते नव्वद गुण आहेत. अशा प्रकारे हे कॅल्क्युलेशन करायचं आहे, अशा प्रकारे हा प्रश्न समजून घ्यायचा आहे. तर हा प्रश्न सोपा आहे मित्रांनो. ॲक्च्युली इथं तुम्हाला ह्या आलेखाचा वापर करायचा, आलेख बघायचा आहे, ऑब्झर्वेशन करायचं आहे आणि त्यानंतर या प्रश्नाचं उत्तर लिहायचं. आता याच्यानंतर आपण प्रत्यक्षामध्ये आलेख कसा काढायचा, ग्राफ कसा काढायचा, म्हणजे वारंवारता बहुभुज अशा प्रकारे जो आहे तो कसा काढायचा, या कन्सेप्टवर आधारित काही गणित आहे तर ती गणितं आपण बघूयात थोड्याच वेळात. परंतु पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, बरीच मुलं व्हिडिओ बघतायत पण लाईक खूप कमी आहे, तर प्लीज मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा. तर आता आपण काय करू, पुढचा प्रश्न बघूयात. बघा यामध्ये हा जो प्रश्न दिसतोय इथं आपल्याला काय करायचं आहे, प्रत्यक्षात वारंवारता बहुभुज आपल्याला काढायचा आहे. तर आता हा वारंवारता बहुभुज कसा काढायचा ते आपण बघू, याच्यावरती आपण चर्चा करूयात. बघा या ठिकाणी जर आपण बघितलं तर इथे काय दिलंय, खालील सामग्रीसाठी वारंवारता बहुभुज काढा. हम्म आता काढूयात आपण. यामध्ये बघा एक मिनिट फक्त, हा इथं बघा काय दिलंय, वीज बिल दिलाय आणि कुटुंबे दिलेत. वर्गमध्य आपल्याला काढायचा असतो. याच्यामध्ये वर्गमध्य काढणं हे खूप इम्पॉर्टंट आहे, महत्वाची गोष्ट आहे. बघा वर्गमध्य तो कसा, शून्य ते दोनशेच्या मध्ये कोण येतं, शंभर येतं. दोनशे ते चारशेच्या मध्ये कोण येतं, तीनशे येतं. चारशे ते सहाशेच्या मध्ये किती येतं बाबा, पाचशे येतं. आणि त्याच्यानंतर सहाशे ते आठशेच्या मध्ये किती येतं, सहाशे ते आठशेच्या मध्ये येतात सातशे. आणि त्याच्यानंतर आठशे ते हजारच्या मध्ये किती येतात, नऊशे. अशा प्रकारे पहिलं वर्गमध्य काढणं खूप गरजेचं आहे. वर्गमध्य काढल्यानंतरच आपण पुढे जाऊ शकतो. येस, तर आता आपण एक काम करू, हे वर्गमध्य काढल्यानंतर ही सगळी गोष्ट, ह्या सगळ्या गोष्टी इथं आपल्याला लिहायच्या, तिथं दाखवायच्यात. आता त्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, सगळ्यात पहिली गोष्ट हे जे काही वर्गमध्य दिसतात ते आपल्या इथं आले पाहिजेत. आपण काय करू, इथं एक काम करू, इथं आपण आहे ना शंभर असं करू, शंभर, त्याच्यानंतर दोनशे, त्याच्यानंतर तीनशे, त्याच्यानंतर चारशे, त्यानंतर पाचशे, त्याच्यानंतर सहाशे, त्याच्यानंतर सातशे, आठशे, नऊशे, आठशे आहेत, नऊशे आहेत, हजार आहेत आणि बाबा अकराशे आहेत. ओके, हे सगळं असं आपण लिहिलं. आता याच्यामध्ये काय केलं, ॲक्च्युली काय लिहिलं पाहिजे होतं की शंभर, तीनशे, पाचशे, सातशे, नऊशे असं लिहिलं असतं तरी या ठिकाणी आपल्याला चाललं असतं. परंतु काय झालं विषय माहिती आहे का, की इथं शून्यपासून लगेच शंभरपासून सुरुवात आहे, त्याच्यामुळे आपल्याला जरा थोडीशी गडबड होते, पण काय हरकत नाही. आपण हे सगळे इथं खाली दाखवले, शंभर शंभरच्या यांनी घेतलेलं आहे. ओके, त्यानंतर इथं काय, हे जे वर्गमध्ये हे काय वीज बिल आहे आपलं, हे काय बाबा वीज बिल आहे, वीज बिल.
कशामध्ये? रुपयेमध्ये. ओके, मग आणि त्याच्यानंतर पुढे काय दाखवायचे? ही कुटुंबे. कुटुंबे किती बाबा? इथं जवळपास शंभरच्या पटीत लिहून टाका, गडबड नको. शंभर, परत दोनशे, त्याच्यानंतर तीनशे, चारशे पर्यंतच आहे. पन्नास पन्नास घ्या म्हणजे बरं पडेल. पन्नास, शंभर, एकशे पन्नास, दोनशे, दोनशे पन्नास, तीनशे, तीनशे पन्नास, चारशे आणि चारशे पन्नास. हा आपला वाय अक्ष आणि हा आपला एक्स अक्ष आहे. आता ही काय बाबा कुटुंबे आहेत बरं का, इथं लिहू कुटुंबे, कुटुंबे. ठीक आहे, झालं. आता आपण काय करू, प्रत्यक्षामध्ये हा जरा वारंवारता बहुभुज आहे तो ग्राफ आपण काढण्याचा प्रयत्न करू. पण त्याआधी प्रमाण पण लिहिणं इथं खूप गरजेचं आहे. आता प्रमाण आपण काय लिहिणार, मी मगाशी सांगितलं प्रमाण. पहिली गोष्ट एक्स अक्षावर, एक्स अक्षावर एक सेंटीमीटर बरोबर काय, एक सेंटीमीटर म्हणजे शंभर, आपण शंभर शंभरचा फरक घेतलाय, शंभर रुपये. आणि वाय अक्षावर एक सेंटीमीटर बरोबर पन्नास कुटुंबे. ओके, पन्नास कुटुंबे. आता इथे आपण हा ग्राफ काढताना बघा, पहिला मुद्दा, पहिला काय करायचं, हा वर्गमध्य एक्स म्हणून घ्यायचा आणि कुटुंबे वाय म्हणायचं. ओके, याला आपण काय घ्यायचं, एक्स म्हणून घ्यायचं आणि याला म्हणा वाय म्हणून घ्यायचं, बरोबर. पहिला निर्देशक काय, शंभर आणि दोनशे चाळीस, एक्स वरचा शंभर इथं आणि वाय वरचा दोनशे चाळीस कुठे असणार, दोनशे चाळीस, दोनशे पन्नास आणि याच्यामध्ये. मग इथं आपण तसं लिहू. हा काय बाबा शंभर आणि दोनशे चाळीस, शंभर आणि किती बाबा दोनशे चाळीस झालं. त्याच्यानंतर काय दोनशे तीनशे आणि तीनशे, हा तीनशे एक्सचा आणि वायचा सुद्धा तीनशे, तीनशे तीनशे म्हणजे साधारणतः इथं येऊ शकतो. ओके, तीनशे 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 आणि तीनशे. त्याच्यानंतर पुढे काय बाबा पाचशे आणि चारशे पन्नास, हा पाचशे आणि चारशे पन्नास बाबा इथं वरती आला. ओके, पाचशे आणि चारशे पन्नास, थोडंसं जरा माझं काढत असताना जरा गडबड होईल पण ठीक आहे. पाचशे आणि चारशे पन्नास. ओके, पहिला एक्सचा पाचशे, वायचा चारशे पन्नास. त्याच्यानंतर पुढे काय बाबा आपल्याकडे आहे की सातशे आणि तीनशे पन्नास, हा एक्सचा सातशे आणि वायचा तीनशे पन्नास म्हणजे साधारणतः इथे आला. ओके, हा सातशे आणि तीनशे पन्नास. ओके, इथं लिहायचं सातशे आणि तीनशे पन्नास. बघा इथून असा हा सातशे आणि हा तीनशे पन्नास. ओके, एकंदरीत ग्राफ कागद तुमच्याकडे असल्यामुळे ते जरा व्यवस्थित येईल, माझ्याकडे ग्राफ कागद नसल्यामुळे थोडीशी गडबड होते. त्याच्यानंतर काय बाबा नऊशे आणि एकशे साठ, हा नऊशे आणि एकशे साठ कुठं, एकशे पन्नासच्या थोडासा वर, नऊशे आणि एकशे साठ म्हणजे एकशे पन्नासच्या थोडासा वर. ओके, इथं आपला आला नऊशे आणि एकशे साठ. ठीक आहे, आता काय करायचं, वारंवारता बहुभुजे म्हणजे यांना जोडायचं. आता पहिला हा आणि शून्य जोडू आपण, इथं. ओके, त्याच्यानंतर याला जोडा, याला जोडा, याला जोडा, त्याच्यानंतर हा पॉईंट जोडा आणि त्याच्यानंतर इथं नऊशे आहे ना, मग आता आपण काय करू, डायरेक्ट हा नऊशे होता, मग आता आपण काय करू, अकराशेला डायरेक्ट जोडून टाकू. ठीक आहे, हा नऊशे असा असा पॉईंट होता, कदाचित हजारावरती आल्यासारखं वाटतं ते, पण काय हरकत नाही. एकंदरीत अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, हा जो ग्राफ आहे, हा जो वारंवारता बहुभुज आहे तो आपल्याला अशा प्रकारे काढायचा आहे. तर नक्कीच तुमच्या लक्षात आला असेल वारंवारता बहुभुज कसा काढायचा. नसेल समजलं तर व्हिडिओला पुन्हा एकदा रिपीट करून बघा. मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, यस. तर बघा मित्रांनो, पुढे जाऊयात थोडंसं. पुढे बघा आणखी एक आपण प्रश्न बघू, म्हणजे जेणेकरून आपल्याला थोडंसं समजेल, लक्षात राहील चांगल्या प्रकारे. ओके, ग्राफ जरा आता जास्तच मोठा विषय दिसतोय. तर इथे बघा, इथे पण आपल्याला काय करायचं, पहिला वर्गमध्ये आपल्याला या ठिकाणी इथं काढावा लागणार आहे. वर्गमध्ये किती, तीस ते चाळीसच्या मध्ये येणार पस्तीस, चाळीस ते पन्नासच्या मध्ये येणार पंचेचाळीस, पन्नास ते साठच्या मध्ये कोण येणार पंचावन्न, साठ ते सत्तरच्या मध्ये येणार पासष्ट, सत्तर ते ऐंशीच्या मध्ये येणार पंच्याहत्तर आणि त्याच्यानंतर ऐंशी ते नव्वदच्या मध्ये येणार पंच्याऐंशी आणि इथे येणार पंच्याण्णव. ठीक आहे, हे काय दिले, एका परीक्षेच्या निकालाच्या टक्केवारीचे वर्ग आणि त्या वर्गात असणाऱ्या असणारा विद्यार्थी संख्या, असणारी वर्गाच्या वर असणारी विद्यार्थी संख्या यांची सारणी दिली. तर याच्यावरून वारंवारता बहुभुजे काढायचा आहे. तर यासाठी आता आपण काय करू, हा ग्राफ जरा थोडासा पुढेच गेला, गडबड झाली थोडीशी, पण ठीक आहे, काय हरकत नाही. आपण जरा हे करू, शून्य शून्यानंतर इथे बघा आपण काय करू, इथं क्रिंक मार्क देऊन टाकू आणि पस्तीसच्या अगोदर कोण येणार, पंचवीस पासून सुरुवात करू आणि पंच्याण्णवच्या नंतर एकशे पाच येणार, तिथं आपण एंड करू. म्हणजे एक अगोदरचा वर्गमध्ये घ्यायचा आणि एक नंतरचा एक्स्ट्रा घ्यायचा. बाबा बघा पंचवीस, आपण काय केलं, पंचवीस आहे, त्याच्यानंतर पस्तीस आहेत, पस्तीस नंतर पंचेचाळीस आहे, पंचावन्न आहेत, पासष्ट आहे, पंच्याहत्तर आहे, पंच्याऐंशी आहे, पंच्याण्णव आहे आणि एकशे पाच सुद्धा आहेत. ठीक आहे, हे घेतले आपण. हां, आता हे खाली जे घेतले ते सगळे काय आहेत बाबा, आपले निकाल आहे, टक्केवारी. हे काय बाबा टक्के आहेत तुमचे, खाली काय बाबा सगळे टक्के आहेत. एक सेमी म्हणजे दहा टक्के दिसतात. आणि हे उभे काय करायचे आहेत आपल्याला, ही विद्यार्थी संख्या काढायची. आता ही जवळपास पासष्ट आहे, म्हणजे आपण काय करू, दहाच्या याने घेऊ, दहा दहाच्या याने घेतलं की जरा बरं पडेल. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर. ठीक आहे, म्हणजे दहा दहाच्या फरकाने पासष्ट मोठा आकडा आहे म्हणून ही आपली झाली विद्यार्थी संख्या, विद्यार्थी संख्या, विद्यार्थी संख्या झाली. आता याच्यानंतर पुढे आपण काय करू, इथं प्रमाण लिहू. प्रमाण लिहिणं लय गरजेचं आहे, मी तुम्हाला मागे पण बोललो, प्रमाण लिहिणं लय गरजेचं आहे. प्रमाण इथं फक्त एक्स अक्ष लिहा आणि इथं वाय अक्ष लिहा, ते पण गरजेचं आहे. हा, प्रमाण एक्स अक्षावर, प्रमाण एक्स अक्षावर, एक्स अक्षावर एक सेंटीमीटर बरोबर पाच दहा टक्के, दहा टक्के बघा ना, दहा दहाचा फरक आहे, पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस, एक सेमी म्हणजे दहा टक्के. आणि वाय अक्षावर, एक सेंटीमीटर बरोबर दहाचा फरक आहे दहा विद्यार्थी. एक सेंटीमीटर बरोबर दहा विद्यार्थी. आता काढू यांचा ग्राफ. ओके, आता बघा पहिला काय पंचवीस, बघा पस्तीस ते सॉरी पहिला पस्तीस, हा एक्स आणि हा वाय, मी तुम्हाला म्हटलं एक्स पस्तीस आणि सात, एक्सचा पस्तीस वायचा सात, सात कुठं बाबा पस्तीस आणि सात म्हणजे इथंच असणार तुमचा, एकदम इथंच दहाच्या खालीच असणार, दहाचे पस्तीस आणि सात म्हणजे तुमचा इथंच. मग इथं तसं लिहा पस्तीस एक्सचा आणि वायचा सात. ओके, त्याच्यानंतर पंचेचाळीस आणि तेहतीस आहे, हा पंचेचाळीस आणि तेहतीस कुठे इथं तीसच्या थोडासा वर असणार, हा पंचेचाळीस आणि तेहतीस तीसच्या थोडासा वर, इथं लिहायचं पंचेचाळीस आणि तेहतीस झालं. त्याच्यानंतर पुढचा काय आहे पंचावन्न आणि पंचेचाळीस, हा पंचावन्न आणि पंचेचाळीस थोडासा इथं वरती असणार, पन्नास आणि ह्याच्यामध्ये, मग इथं लिहायचं पंचावन्न आणि पंचेचाळीस. पुढे काय बाबा आपल्याकडे आहे पासष्ट आणि पासष्ट आहे बरं का, हा पासष्ट आणि पासष्ट इथे साठ आणि पन्नासच्या मध्ये पासष्ट पासष्ट, मग इथं लिहायचं पासष्ट आणि पासष्ट, पासष्ट पासष्ट. नंतर काय बाबा पंच्याहत्तर आणि सत्तेचाळीस, एक एक्सचा पंच्याहत्तर आणि वायचा काय बाबा सत्तेचाळीस, म्हणजे इथं पन्नासच्या थोडंसं साधारणतः इथं वरती असणार सत्तेचाळीस. ओके, इथं लिहायचं पंच्याहत्तर आणि सत्तेचाळीस. त्यानंतर काय बाबा पंच्याहत्तर सत्तेचाळीस झालं, पंच्याऐंशी आणि अठरा, हा पंच्याऐंशी आणि अठरा थोडासा वीसच्या खाली, इथं लिहा पंच्याऐंशी आणि अठरा, पंच्याऐंशी आणि अठरा. आणि त्यानंतर किती पंच्याण्णव आणि पाच, पंच्याण्णव इथं पाच काय दहाच्या थोडासा खाली, इथं लिहायचं पंच्याण्णव आणि पाच झालं. आता याचा काय करू ग्राफ काढू, आता सोपा विषय, आता फक्त यांना जोडायचं आहे. पहिला काय पंचवीस आणि हा जोडा, म्हणजे अगोदरचा आपण एक्स्ट्रा काय घेतो, तशी पस्तीस पासून सुरुवात होते आपल्या वर्गमध्याची, पण अगोदरचा काय घ्यायचा हे जोडायला. हम्म त्याच्यानंतर हे सगळे पॉईंट फक्त पट्टीने जोडायचे बरं का, हाताने नका जोडू, पट्टीने जोडा, मी हाताने जोडतोय तुम्ही पट्टीने जोडा. अशा प्रकारे हे जोडून टाकायचं आणि आपला आलेख झाला. तर एकदम सोपं आहे मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल कशा प्रकारे हा आलेख काढायचा. याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता, म्हणजे तुमच्याकडे सेव्ह राहील. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर पुढचा अजून एक प्रश्न आहे का याच्यामध्ये नाही आहे. आता पुढे आपण सहा पॉईंट पाच जे आहे कशा प्रकारे वृत्तालेख काढायचा याच्यावरती आपण आपली उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करू. ओके, सहा पॉईंट पाच वरती आज आपण सहा पॉईंट चार वर चर्चा केली, नाही सहा पॉईंट चार नाही, आज सहा पॉईंट पाच केली, उद्या सहा पॉईंट सहा वरती आपण चर्चा करू. सहा पॉईंट सहा मध्येच मला तर वाटतं आपल्याला काय काढायचं आहे वृत्तालेख, वृत्तालेख सहा पॉईंट सहा मध्ये आहे. आज आपण सहा पॉईंट पाच पर्यंत चर्चा केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण बघितलं वारंवारता बहुभुज कसा काढायचा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे नोट्स बघू शकताय, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. एक इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, खास आपल्यासाठी बनवलेली आहे. इयत्ता दहावीला असाल तर काय करायचं, गुगलवर जायचं आणि गुगलवर जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं टाकायचं, क्रिएटिव्ह मॅथ मराठी असं टाकायचं आहे. आणि त्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं, एंटर करायचं. एंटर केल्यानंतर बघा इथे बघा इथे तुम्ही लक्ष द्या, इथं जे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी वर लिहिले, खालच्या लिंकवर नका क्लिक करू, आपण वर क्लिक करूया. ओके, इथं क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बघा इथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबसाईटवरती याल. आता इथं आल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय काय मिळेल. पहिली गोष्ट, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, इथं दिसतंय बघा. I am P notes हवं असेल तर इथं क्लिक करा. ऑनलाईन प्रश्नपत्रिका जर तुम्हाला द्यायच्या असतील, ऑनलाईन टेस्ट द्यायचं असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यावर सध्या तुम्हाला गणिताच्याच दिसतील प्रश्नपत्रिका, परंतु हळूहळू इतर विषयांच्या सुद्धा अपडेट होतील. ठीक आहे, तर या तीन गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि जर खाली आलात तर खाली आल्यानंतर इथे बघा बाकी इतर गणिताच्या सर्व विषयांच्या व्हिडिओ, सॉरी गणिताच्या सर्व प्रकरणांच्या, गणित भाग एक आणि गणित भाग दोनच्या प्रश्नपत्रिका, सॉरी सर्व प्रकरणांच्या सर्व सराव संचांच्या व्हिडिओ तुम्हाला इथे मिळेल. परंतु इथे चेक करा नक्कीच, इथं बराच इम्पॉर्टंट कंटेंट तुमच्यासाठी आहे. ओके, तर मित्रांनो आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या एज्युकेशनल मटेरियलचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, बाय.